Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. धडाकेबाज कारवाईबद्दल आमदार सुहास बाबर यांनी पोलिसांचे भरभरून कौतुक केलंय. ड्रग्ज, गांजा आणि इंजेक्शनच्या कारवाईनंतर आमदार सुहास बाबर यांनी पोलिसांची पाठ थोपटली आहे. तर विट्यातील ड्रग्ज, गांजा आणि इंजेक्शने असे प्रकार पोलिसांनी आळा घालून बंद केलेत. तर विट्यातील गैरप्रकार पोलिसांनी बंद केल्याचा मोठा विश्वास सुहास बाबर यांनी दिल्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून आयोजित सेफ स्ट्रीट कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी सुहास बाबर यांनी हा विश्वास दिलाय. सुहास बाबर यांच्या विश्वासामुळे गुन्हेगारी क्षेत्रात बदनामीला सामोरे जाणाऱ्या विटा शहराला पुन्हा अच्छे दिन येणार आहेत.
मी मतदारसंघात एवढंच सांगू इच्छितो की काही जरी म्हटला म्हणजे काय चर्चा होती आता की इंजेक्शन सापडले, हे सापडलं, म्हणजे आपल्याकडे वाढले, वाढलेपेक्षा त्यांनी शोधून काढले आणि त्याला आळा घातल्याने ते बंद केलं, हे फार महत्वाचं आहे. आपल्याकडे वाढले, वाढलेपेक्षा त्यांनी शोधून काढले आणि त्याला आळा घातल्याने ते बंद केलं, हे फार महत्वाचं आहे.
ड्रग्ज, गांजा, नशेची इंजेक्शने, खून, मारामाऱ्या, खाजगी सावकारी, मटका, गुटखा यासह अन्य गुन्हेगारी प्रकारात प्रचंड वाढ झाल्याने विटा शहर सध्या बदनामीच्या आगीत होरपळून गेले आहे. तर आमचं विटा शहर यापूर्वी कधीच असं नव्हतं, पण आज विटा शहर वाटोळं होण्याच्या मार्गावर आहे, अशीच काहीशी चर्चा सर्वसामान्य नागरिकांमध्ये सुरू आहे. अशातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून राज्यभर सुरू करण्यात आलेल्या सेफ स्ट्रीट या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी सुहास बाबर यांनी या संपूर्ण प्रकारावर भाष्य केले आहे.
तर गेल्या काही दिवसात विटा पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईचे आमदार सुहास बाबर यांनी कौतुक करत पोलिसांची पाठ देखील थोपटली आहे. एवढेच नव्हे तर विट्यातील ड्रग्ज, गांजा आणि नशेची इंजेक्शने असे प्रकार पोलिसांनी आळा घालून बंद केले आहेत, असा मोठा विश्वास देखील आमदार सुहास बाबर यांनी विटेकर नागरिकांना दिलाय. आमदार सुहास बाबर यांनी विटेकर नागरिकांना दिलेल्या विश्वासामुळे नागरिकांमधून मोठे समाधान व्यक्त होत आहेच, परंतु सुहास बाबर यांच्या विश्वासामुळे बदनामीला सामोरे जाणाऱ्या विटा शहरातील गुन्हेगारी संपून शहरात पुन्हा अच्छे दिन येणार आहेत अशी परिस्थिती दिसून येत आहे. बघूया आमदार सुहास बाबर नेमके काय म्हणाले.
एका गोष्टीमध्ये त्या सगळ्यांचं म्हणजे पी आय साहेब असतील, त्यांचे सगळे खालचे अधिकारी असतील, सगळं टीम असेल, डीबीची त्यांची टीम असेल, या सगळ्यांचं या खानापूर मतदारसंघाच्या वतीने मी पहिल्यांदा एका गोष्टीचं अभिनंदन करेन की त्यांनी गांजा, त्यांनी परवा दिवशी सुद्धा मायणीचे ते काही लोक त्या ठिकाणी पकडून आणले होते आणि त्यांना क्राईमच्या जी आढावा बैठक असते त्याच्यामध्ये सगळ्या एस पी ऑफिसने त्यांना त्या ठिकाणी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे, गौरव केलेला आहे. आय जी साहेबांनी पण पंचेचाळीस हजार रुपये आय जी साहेबांनी त्यांना पुरस्कार दिलाय. परवा दिवशी इंजेक्शन जे पकडले होते पस्तीस आरोपी त्यांनी त्या ठिकाणी फरारी असलेले जे वॉन्टेड होते सगळे पकडलेले आहेत. काल चंद्रकांत दादांच्या हस्ते त्यांना अकरा हजार रुपयाचं बक्षीस जाहीर झाले. इंजेक्शन जे त्यांनी परवा पकडले होते, अत्यंत ताकदीनं ते या ठिकाणी शोध घेत आहेत. मी या सगळ्यांचं आमच्या मतदारसंघाच्या वतीनं मी या सगळ्या डिपार्टमेंटचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं अभिनंदन करेन, त्यांना शुभेच्छा देईन. फक्त मी मतदारसंघात एवढंच सांगू इच्छितो की काही जरी म्हटला म्हणजे काय चर्चा होती आता की इंजेक्शन सापडले, हे सापडलं, म्हणजे आपल्याकडे वाढले, वाढलेपेक्षा त्यांनी शोधून काढले आणि त्याला आळा घातल्याने ते बंद केलं, हे फार महत्वाचं आहे. त्यामुळे त्यांचं सगळ्यांनी खरं कौतुक करायला पाहिजे, त्यांच्या पाठीमागं आपण ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. आज कोण काय म्हणतंय, कोण राजकारणामध्ये कोण काहीतरी बोलत असेल, पण त्यांची गोष्ट वेगळी असली तरी सुद्धा कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे या डिपार्टमेंटनं या मतदारसंघामध्ये पार पाडलेली आहे. ते प्राम ते काम अत्यंत प्रामाणिकपणे करतात. त्यामुळे आम्ही सगळे या मतदारसंघातली सगळी आम जनता या पोलीस डिपार्टमेंटच्या पाठीमागं आहे. त्यांच्या सगळ्या कामाला आम्ही अत्यंत ताकदीने त्यांच्या बरोबर राहू, त्यांना कुठेही अडचण येऊन देणार नाही. मी मतदारसंघाच्या वतीने या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
सांगता येईना आणि सहनही होईना, शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.